नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
दिनांक तीन दोन दोन हजार सव्वीस रोजी हुपरी गार्डन येथे झालेल्या लग्न समारंभादरम्यान फिर्यादी यांच्या पत्नीच्या बॅगेतून सोन्याचे दागिने चोरीस गेल्याची घटना घडली होती. या प्रकरणी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याची दखल घेत माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणाऱ्या आरोपींची माहिती काढून तात्काळ कारवाई करण्याचे आदेश दिले. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक संजीव झाडे, स्थानीय गुन्हे अन्वेषण शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील आणि त्यांच्या पथकाची नेमणूक करण्यात आली. या पथकात police Naik Sushil Maske, police constable Rituraj Holkar, police constable Sumit Suryavanshi यांचा समावेश होता. दिनांक चार दोन दोन हजार सव्वीस रोजी गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेली माहिती अशी: रेकॉर्डवरील आरोपी फिरासत शेख, राहणार खनबाग, सांगली हा चोरीचे सोने विक्री करण्याच्या उद्देशाने चिन्मय पार्कजवळील मदनभाऊ पाटील उद्यानात परिसरात येणार आहे. मिळालेल्या माहितीच्या आधारे पथकाने सापळा रचून संबंधित परिसरात निगराणी ठेवली. दरम्यान संशयित अवस्थेत थांबलेला एक इसम दिसून आला. पथकाने त्याची ओळख पटवून त्यास तात्काळ ताब्यात घेतले. चौकशीत त्याने आपले नाव फिरासत फखरुद्दीन शेख, वय वर्ष बावीस, राहणार मकान गल्ली, खनबाग, सांगली असे सांगितले. पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या पॅन्टच्या खिशात सोन्याचा दागिना मिळून आला. सदर दागिन्याबाबत विचारणा केली असता सुरुवातीला त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. मात्र विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्याने हा दागिना हुपरी गार्डन येथील लग्न समारंभात बॅगेतून चोरी केल्याची कबुली दिली. तो विक्री करण्यासाठी निघाल्याचे सांगितले. आरोपीच्या ताब्यातील सोन्याचा दागिना पंचांसमक्ष जप्त करण्यात आला आहे. फिरासत शेख हा रेकॉर्डवरील आरोपी असून यापूर्वी सांगली जिल्ह्यात लग्न समारंभातील चोरी प्रकरणी त्याच्यावर गुन्हे दाखल झाले आहेत. सदर आरोपी आणि जप्त मुद्देमाल पुढील तपासासाठी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आलेला असून पुढील तपास सांगली ग्रामीण पोलीस करत आहेत.